नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महादेव कोळी यांची जत शहर अध्यक्षपदी नियुक्ती. RPI Athawale गटकडून अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान. जत तालुक्यातील महादेव कोळी यांची Republican Party of India Athawale गट जत शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा नेते संजय कांबळे यांच्या हस्ते कोळी यांना अधिकृत नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी पक्षाचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महादेव कोळी हे अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून स्थानिक पातळीवर विविध प्रश्नांवर ते ठाम भूमिका घेत आले. त्यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेत पक्षश्रेष्ठींकडून त्यांना ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नियुक्तीनंतर महादेव कोळी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, पक्षानं दिलेल्या या जबाबदारीचं मी मनापासून स्वागत करतो. शहरातील जनतेचे प्रश्न, अनुसूचित जाती जमातीचे हक्क, वंचितांचा आवाज आणि सामाजिक न्याय यासाठी मी लढत राहील. जिल्हा नेते संजय कांबळे यांनीही यावेळी शुभेच्छा देताना सांगितले, महादेव कोळी हे एक निष्ठावान कार्यकर्ते आहेत. त्यांच्याकडे शहर अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यामुळं पक्ष अधिक मजबूत होईल अशी आम्हाला खात्री आहे. या कार्यक्रमात कोळी यांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. RPI Athawale गटाच्या पुढील कार्यवाहीत कोळी यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहील असं निरीक्षण पक्ष कार्यकर्त्यांनी नोंदवलं आहे.
आवाज.
Republic Party of India Athawale गट राष्ट्रीय अध्यक्ष, लोकनेते, केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशाने आपल्या Republic Party of India Athawale गट यांच्या जत कार्यकारिणी जत शहर अध्यक्ष या पदावर नियुक्त करण्यात येत आहे. त्याबद्दल धन्यवाद. व आपण रिपब्लिक पक्षात
जत शहरात लवकरच
जत शहरात जत शहर अध्यक्ष
म्हणून माझी निवड झाली.
म्हणून निवड झाली.
लवकरच
लवकरात लवकर मी जत शहरात
मी जत शहरात नवीन कार्यकारिणी तयार करून
नवीन कार्यकारिणी तयार करून जोमाने काम करतो.
जोमाने काम करू. धन्यवाद.
धन्यवाद.
इंडिया आठवले गट या पक्षामध्ये जतचे आमचे मित्र, शहरात त्यांचा दबदबा आहे.
तसंच त्यांची सामाजिक चळवळ, राजकीय चळवळ बऱ्यापैकी आहे. असा महादेव कोळी हा आमच्या पक्षामध्ये आज त्यांना प्रवेश दिला. या पक्षामध्ये प्रवेश देताना आम्ही संजय कांबळे साहेबांशी चर्चा करून त्यांना या पक्षामध्ये आम्ही घेतलेलं आहे आणि त्यांना जत शहर या अध्यक्षपदी त्यांची आम्ही निवड केलेली आहे. या निवडीबद्दल तेही आनंदित आहेत आणि ह्याच्या पुढच्या काळामध्ये आमचे काय आंदोलन असतील किंवा उपोषण असतील, या ह्याच्यामध्ये ते येऊन आमच्या पक्षाला सहकार्य करतील, पक्ष वाढवीस, जत शहरामध्ये पक्ष वाढवण्यास ते मदत करतील. आणि येणाऱ्या काळात नगरपालिका निवड असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याच्यामध्ये त्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य लाभणार आहे. जत शहरामध्ये त्यांचं फार मोठं वजन आहे, म्हणून आम्ही त्यांना या पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी जत तालुका रिपब्लिकन पक्षातर्फे त्यांना अभिनंदन करतो, आभार मानतो त्यांचं. पक्षात यापुढे असं त्यांनी काम करत राहावं हीच त्यांना विनंती. जय भीम.
Republican Party of India Jat. आज आमचे मित्र महादेवजी कोळी यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला आणि आम्ही त्यांना प्रवेश आज दिला, त्याबद्दल मी पक्षाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. ते काम करत असताना तळागाळातील लोकांचे त्यांनी यापूर्वी कामं केलेले आहेत. त्यांचा स्वभाव हा चांगला आहे की त्यांना सामाजिक क्षेत्रात आवड आहे. त्यामुळं ते आमचे तालुकाध्यक्ष माझ्याशी चर्चा केली आणि मी तुमच्या पक्षात येणार आहे. तर आम्ही रिपब्लिकन पक्षामध्ये गेले 35 वर्ष आमचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यात या तालुक्यात आम्ही काम करत असताना विविध समाजातील लोक या पक्षात नेहमी प्रवेश करतात. याचं कारणच आहे की आमचा पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष आहे, तळागाळातील पक्ष आहे, न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम करतोय. त्यामुळं शहरातील तालुक्यातील लोक पक्षात येतात. आज आमच्या पक्षामुळं जे सर्वसामान्यांचे प्रश्न सुटतात त्यामुळं पक्षात लोक प्रवेश करीत आहेत. भविष्यात देखील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आम्ही निवडणुकीत भाग घेणार आहोत आणि आमची जी ताकद आहे ते येत्या निवडणुकीत आम्ही दाखवणार आहोत. आणि अजून याच्याही पुढं काही लोक या पक्षात येणार आहेत. परत एकदा महादेव कोळी साहेबांना मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. त्यांनी लवकरात लवकर जत शहरातील कार्यकारिणी निवड करावी आणि जत शहरामध्ये एक वेगळा आपला ठसा उमटतील असा मला विश्वास आहे. आज आमचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर चव्हाण या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर तालुकाध्यक्ष संजय कांबळे पाटील आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये मी त्यांचा पक्षप्रवेश जाहीर करीत आहे. धन्यवाद.